ग्रामदेवत आई अंबाबाई आज शाही स्नानासाठी हुपरी शहरापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या पंचगंगा किनारी शाही स्नानासाठी आलेले आहेत. त्यासोबत या गावातील भक्त भाविक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आज हे शाही स्नान काय आहे आणि त्याचे महत्त्व काय आहे हे आपण आज जाणून घ्यायचं आहे. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आज आपण इथे शाही स्नानासाठी आई अंबाबाईला घेऊन आलो, याबद्दल आपल्याला काय माहिती आहे?
मी प्रथम आई अंबाचा गोंधळी सुदर्शन खाडे, आई अंबाचा सेवकरी या ठिकाणचा आहे. आई अंबाबाईची आपली ही हुपरीची चंदेरी नगरीची वरदायिनी आई नवकोट नारायणीचा या ठिकाणी हा उत्सव मोठ्या उत्साहानं साजरा होतो. विशाल तीर्थयात्रेला आई अंबाबाईची पालखी सवाद्य मिरवणुकीने पंचगंगावर येत असते आणि इथं आल्यानंतर स्नान वगैरे झाल्यानंतर या ठिकाणी महाप्रसाद होतो आणि त्यानंतर चंदूरचे मानकरी पाटील आहेत त्यांचा नैवेद्य दाखवल्यानंतर या ठिकाणी महाप्रसाद होतो. आणि असं हे महाप्रसाद इथे या झाल्यानंतर गावामध्ये गेल्यानंतर आईचे जगदंबेची चांदीच्या पालखीमध्ये आईसाहेब विराजमान झालेल्या अशा पालखीचे सवाद्य मिरवणुकीनं नगर परिषदेनं होत असते. आणि आई जगदंबा हुपरीतील भाविकांना दर्शन देत देत आई जगदंबा संध्याकाळी 9च्या दरम्यान मंदिरामध्ये विराजमान होत असते. हा आईचा एकंदरीत आजचा हा उत्सव आहे, तो उत्सवाला फार मोठं महत्त्व आहे. कारण आपण प्रयागराजला कुंभमेळ्यामध्ये जसं स्नान करतो तसं विशाल यात्रेला गंगेमध्ये स्नान करणं हे परमभाग्याचं आणि त्याच्यापेक्षा पुढचं सांगायचं म्हणलं तर एक आनंदाची पर्वणी या ठिकाणी मिळत असते. म्हणून या गंगेच्या तीरी आपण स्नानाचा विशाल तीर्थयात्रेला फार महत्त्व आहे. असा हा आई जगदंबेचा हा उत्सव विशाल तीर्थयात्रा झाला. आई जगदंबेचा उत्सव माघ महिन्यामध्ये आई जगदंबेचा यात्रा होत असते, भव्य प्रमाणात मोठी यात्रा होत असते. आई जगदंबेचा नवरात्र उत्सव देखील फार मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. असं हे नऊ दिवसामध्ये आई जगदंबेचे फार मोठ्याशी उत्सव या ठिकाणी निर्माण होत असतो, उत्सवानं आनंदानं करत असतात. आणि असं हे वरदायिनी ही आई जगदंबेची वरदहस्त या हुपरीवरती आहे. अशा या नवकोट नारायणीचा उत्सव देखील आज याच पद्धतीनं मोठ्या उत्साहानं साजरा होत असतो.
नमस्कार. नमस्कार. आता आपण मगाच्या देवीची माहिती वगैरे घेतलेली आहे. ह्या देवीचा कारभार जे देवस्थान कमिटी जी आहे, ह्या देवस्थान कमिटीचं कार्य कसं चालतं व त्यासाठी काय नियोजन असतं, वर्षभराचं असतो किंवा आजचं असू दे, याबद्दल पण आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपण जे देवीचे जे कमिटी आपली आहे त्या कमिटीचं या उत्सवासाठी जे नियोजन असतं ते नियोजन कशा पद्धतीनं असतं, वर्षभर आपले काय काय कार्यक्रम होतात, त्याबद्दल जर आपण माहिती सांगा.
वर्षभर अंबाबाईच्या वेगवेगळ्या प्रसंगानुरूप म्हणजे दसऱ्यात संगीत महोत्सव असतो, म्हणजे ते 10 दिवसात कार्यक्रम चालतो. वेगवेगळ्या ठिकाणाहून तिथे गायक गायिका आपली सेवा बजावतात. गावकरी त्याचा पूर्णपणे चांगल्या पद्धतीनं लाभ पण घेतात. ते एक उत्सव म्हणजे महाउत्सव झालेला होतो. त्यानंतर अंबाबाई देवीची यात्रा एक या ठिकाणी अनुराधा नक्षत्रावर वर्षातून एकदा फेब्रुवारी महिन्यामध्ये संपन्न होती. ते पण मोठी यात्रा एक 5 ते 10 लाख लोक त्या यात्रेला पण येतात. त्या यात्रेच्या थोडंसं अगोदर विशालतीर्थ यात्रा म्हणून ही यात्रा या ठिकाणी आता संपन्न होत आहे. खरं तर बघितलं तर पंचगंगाच्या या नदीतूनच अंबाबाई मूर्ती मिळालेली आहे अशी आख्यायिका आहे तिची. आणि त्या त्या नदीमध्येच तिचं आता शाही स्नान आता तिथं व्हालेलं आहे. हे विशालतीर्थ म्हणून त्या ठिकाणी ही एक प्रकारची आता यात्रा आहे. सगळं भाविक याचा लाभ घेतात. ह्या इथं यात्रेत येऊन अंबाबाई देवी आंघोळ करते, तिथं सगळं पूजा अर्चा तिची होती. ह्या शेजारी असलेल्या चंदूरगावचं मानकरी पाटील येऊन तिचं सगळं आहेर वगैरे तिचं ते सगळे साहित्य एखाद्या सासरवासनीला जशा पद्धतीने द्यायला पाहिजे त्या पद्धतीने ते देतात, ते आदर केला जातो. आणि त्याच्यानंतर इथला सोहळा संपल्यानंतर गावात ही पालखी जाते. गावात पूर्णपणे गावभर ती मिरवणुकी पद्धतीने फिरते. वाजत गाजत एक चांगला वाजंत्री त्या ठिकाणी आणलेला असतात. आणि गावात सर्व ठिकाणी त्याचं भव्य दिव्य असं आतषबाजी, फुलाचं रांगोळी असं सगळं सगळ्या प्रकारचे आदर तिथं करत जवळजवळ 10-1 वाजता संध्याकाळच्या ह्याच्यापर्यंत हा उत्सव चालू राहतो आहे. आणि ह्या निमित्तानं ह्याच ठिकाणी आत्ता या उत्सवाच्या ठिकाणी महाप्रसादाचं भक्तगा जनांच्याकडनं आयोजन केलेलं आहे. जवळजवळ 4000 लोक या ठिकाणी येऊन त्या भव्य प्रसादाचा पण लाभ घेतात. हे सुंदर चाललेलं आहे, व्यवस्थित चाललेलं आहे. यामध्ये कसलंही लोकांचं हे नाही आहे. आणि वर्षभर वेगवेगळ्या प्रकारानं अंबाबाई देवीचं जे जे उत्सव होतात त्यात गावकरी सगळं सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात तो उत्सव साजरा होतो आहे.
तर आपण पाहिलात की आई अंबाबाईचा उत्सव हा पूर्ण गाव शहर मिळून करत असते आणि लोकांचा उत्साह पाहता की असं वाटते की जणू काय आज या पंचगंगे तीरा जसं एक लोकांचा महापूर आलेला आहे. आणि जसं आपण पर्याय चिखलीमध्ये पाहता लोकांची अलोट गर्दी, तसे आमच्या हुपरी शहरामधल्या पंचगंगा तीरी देखील आज कुंभस्नान जर म्हटलं तर वावगट राहणार नाही. तर त्याच पद्धतीने आपण आता आलेल्या भाविकांचं देखील मन होत काय आहे आपण जाणून घेऊया. निमित्त हे महाप्रसादाचे नियोजन जी जी लोकं लावतात त्यांच्याबद्दल जाणून घेऊ की आज महाप्रसाद किती वर्ष झाले करतात आणि त्यांनी ते नियोजन कशा पद्धतीचं असतंय याबद्दल आपण त्यांच्याकडे माहिती जाणून घेऊया. नमस्कार.
पाटील नमस्कार.
आपण जे महाप्रसाद नियोजन लावता ते झाले कित्येक वर्ष झाले महाप्रसाद नियोजन, कशा पद्धतीने आपले महाप्रसाद कार्यक्रम चालतो?
रामकृष्ण हरी. हे 1999पासून हा प्रसादचा सुरुवात झालेला आहे. सुरुवातीला आमच्या अंबाबाईचं माहेर चंदूर आहे आणि चंदूरहून जरा निवद यायला उशीर झाला आणि त्या टायमाला इथं आपल्या हुपरीचे गावकमदार पाटलांचा प्रसाद असतो, चुनमुरे, शेंगदाणे, शेंगा वगैरे असं गोड असा असतो. ते निवद उशीर आल्यामुळे की नाही लोक भुकावल्या झाली. त्या टायमाला लोक अशी नसायची, 100च्या आत बाहेर लोक असायची. आणि मग आमच्या डोक्यात झाला विचार आणि आम्ही विचार केला की बाबा पुढल्या वर्षीपासून आम्ही प्रसादचं सुरुवात करूया. तर माझ्यावर आमचे मित्र आहेत बाळासाहेब जाधव, अर्जुन शिंदे, संजय लोटे, संजय मानकापुरे, बाळासाहेब जाधव असे सगळे विचार करून हा प्रसाद सुरू केला. आणि साधारण सुरुवातीला आम्ही एक 100-100 रुपये काढून एक 100-150 माणसांचा प्रसाद केला. तो झुणका आणि भात असा केला. 1999पासून हा प्रसादचा सुरुवात झालेला आहे. सुरुवातीला आमच्या अंबाबाईचं माहेर चंदूर आहे आणि चंदूरहून जरा निवद यायला उशीर झाला आणि त्या टायमाला इथं आपल्या हुपरीचे गावकमदार पाटलांचा प्रसाद असतो, चुनमुरे, शेंगदाणे, शेंगा वगैरे असं गोड असा असतो. ते निवद उशीर आल्यामुळे की नाही लोक भुकावल्या झाली. त्या टायमाला लोक अशी नसायची, 100च्या आत बाहेर लोक असायची. आणि मग आमच्या डोक्यात झाला विचार आणि आम्ही विचार केला की बाबा पुढल्या वर्षीपासून आम्ही प्रसादचं सुरुवात करूया. तर माझ्यावर आमचे मित्र आहेत बाळासाहेब जाधव, अर्जुन शिंदे, संजय लोटे, संजय मानकापुरे, बाळासाहेब जाधव असे सगळे विचार करून हा प्रसाद सुरू केला. आणि साधारण सुरुवातीला आम्ही एक 100-100 रुपये काढून एक 100-150 माणसांचा प्रसाद केला. तो झुणका आणि भात असा केला. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षीपासून आम्हाला ते सूर लागला आणि मग बरीचशी लोकं आम्हाला इथे येऊन पैसे वगैरे द्यायचे. आम्ही काय काय वेळा की नाही हजार हजार, 1500-1500 रुपये पट्टी काढून वाढत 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 ते साधारण 500 म्हणत, 700 म्हणत, 1000 म्हणत, आज हा 1500 माणसाचा प्रसाद लोकांच्यापर्यंत गेला आहे. अंबाबाई कृपेनं सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. कोणाची काय हे नसतं, लोक आणून देतात, दूध आणून देतात. जवळजवळ आमच्या गावात 5-6 डेअरी आहेत. आज जवळजवळ 110 लिटर दूध इथं आम्हाला मिळालेलं आहे. जवळजवळ 7 ते 8 किलो तूप मिळालेलं आहे आणि गूळ आणून देणार आहे. म्हणजे अशी प्रसाद भावनिक लोक आहेत, ती सगळं आणून देतात. आणि हा प्रसाद साधारण आज 25-26 वर्षी पूर्ण झालं, परत कोरोनामुळं आम्ही एक वर्षी करू शकलो नाही. पण आज 25 वर्षी झाल्यामुळं हा 15,000 माणसाचा प्रवास, सॉरी, 1500 लोकांचा प्रवास आम्ही प्रसाद केलेला आहे. आणि हे सगळे लोक आनंदाने येतात आणि अगदी खेळीमेळीत हे वातावरण समाधान वाटते आम्हाला, पण तिचे मानसिक समाधान वाटते.
तर पाहत आहात की आई अंबाबाईच्या कृपेनं हा चालू असलेला प्रसाद गेले 25 दिवस चालू आहे. तर त्या आई अंबाबाईचे एक आशीर्वाद ह्या लोकांच्या असाच सदैव राहणार आहे आणि हा जो महाप्रसाद चालू आहे दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. तर आपण ह्या पूर्ण पूर्ण महाप्रसादाचे नियोजन हे लोक करत असतात. तर हुपरी शहराकडून व आमच्या टीमकडून देखील यांना आमचं खूप खूप आभार आहे तुमचा.
धन्यवाद.
या पालखी सोहळ्यासाठी, शाही स्नानासाठी जे आपण आलेलो आहोत, त्याचवेळी हे जे 12 बलिदार जे आहेत ती देखील लोक आपल्यासमोर हजर आहेत. त्यांना देखील आपण विचारूया प्रत्येकाची सेवा कोणत्या पद्धतीने कशा किती वर्ष झाले करतात किंवा किती साल झाले करतात. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव अनिल धनपाल नावलगी.
आपण जे 12 बलदारमध्ये आहेत, आपल्याकडे आईची सेवा कोणती आहे?
आमच्याकडं अब्दागिरी वाहने ही आईंची सेवा पिढ्यानपिढ्या चालू आहे.
तर किती आता तुमची किती पिढी आहे?
माझी चौथी पिढी आहे.
आपलं कुठले?
अब्दागिरी वाणी.
आपण अब्दागिरीवाले आहात.
हो.
एकूण या आई अंबाबाईचे अब्दारी किती आहेत?
दोन.
दोन. तर पाहता दोन अब्दारगीसाठी दोन कुटुंब, जसं काय एक आपलं कुटुंब काय?
नावलगी कुंभार कुटुंब एकात आणि मेहतर कुटुंबीय एकात.
जसं की कुंभार कुटुंबियांना एक अब्दारगी आणि मेहतर कुटुंबियांना एक अब्दारगी, दोन अब्दारगीचा मान ह्या गावामध्ये दोन कुटुंबियांना मिळाला आहे. तसं आई अंबाबाई सेवे 12 बोलदार अजून आणि काय आहेत त्यांची देखील आपण माहिती जाणून घेऊया. 12 बलदारपैकी जे आहेत त्यांच्याकडे आपण माहिती जाणून घ्या. नमस्कार.
नमस्कार.
हा, आपलं नाव काय?
अण्णासो बाळू सुतार.
आपण आई अंबाबाई सेवा जे सेवेकरी आहे तर आपल्याकडे आई अंबाबाईची कोणती सेवा आहे?
हा. आमच्याकडे अंबाबाईची पालखी उचलण्याची सेवा आहे. पुढे सुतार असतात, पाठीमागे लोहार असतात.
हा, हे किती वर्षापासून चालू आहे काय हे?
आता हे सातवी पिढी चालू आहे.
तुमची ही सातवी पिढी आहे.
हा.
आता या सातव्या पिढीमध्ये आपली जी सेवा चालू आहे या सातव्या पिढीमध्ये आपल्या पिढीच्या लोक मुलांना पण तुम्ही जी परंपरा आहे त्याच परंपरा रूढीप्रमाणे त्यांना ह्या हे घेतात.
चालू ठेवली आम्ही हाय तशी आमच्या मुलांना बी हे केल्या, नातवांना बी ठेवल्या.
तर पाहतात की सात सात पिढ्या झाल्या आई अंबाबाई सेवा चालू आहे. यावर अजून कोण कोण आहे आई अंबाबाई सेवा करत आहेत ते पण आपण जाणून घेऊया. सेवेमध्ये अनेक दुसरे समाज जे आहेत त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव साहेब?
नमस्कार, मी शिवानंद पेरडे बोलतोय.
आपल्याकडे आई अंबाबाईची सेवा आहे ते कोणत्या पद्धतीची सेवा आहे?
आमच्या आई अंबाबाईची सेवा जी आहे, जी आम्हाला पायगाड्या हातराची सेवा आहे.
हे किती म्हणजे आपली किती पिढी आहे?
आमची ही पाचवी पिढी आहे. आम्ही परंपरेने असं कायम पायगाड्या हातरतो.
हे पाच पिढ्या झाली आई अंबाबाई सेवा करतात. यात आणखी कोण आहेत ते पण आपण जाणून घेऊया. आपण बघत आहात की आई अंबाबाईच्या पालखीसाठी जे शिंग वाजवत आहात हे आपल्यासमोर हजर आहेत. त्यांना विचारायचं नाही किती वर्ष झाले यांची शिंग यांच्याकडे हे सेवा करायचे किती वर्ष झाले आहे ते?
माझी चौथी पिढी.
आपली ही चौथी पिढी. आपलं नाव सांगा साहेब.
बाळासो बसाराम शिंगे.
आपण 4 वर्षाला शिंग वाजवत आहे आई अंबाबाई सेवेसाठी.
चौथी पिढी.
चौथी पिढी. 4 पिढ्या झाल्या हिने आपली आई अंबाबाई सेवा करतायत. आज या पंचगंगेच्या तीरी आई अंबाबाईचा शाही सोहळाचा कार्यक्रम चालू आहे. ह्या कार्यक्रमासाठी ज्या आई अंबाबाईचा जे माहेर जे म्हटलं जातं चंदूर, त्या चंदूरचे पाटील आज या कार्यक्रमात हजर आहेत. त्यांना तो मान कसा कसा व किती वर्षापासून चालू आहे, किती पिढी आहे, हे आपण त्यांच्यावर जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार, मी चंदूरचा गावकुमार पाटील, संजय पाटील. आमचे चंदूरचे आमची आई अंबाबाई ही रुसून हुपरीला आली म्हणतात. पूर्वीची ही कथा आहे आणि त्यावेळा मग नंतर आमच्या गावातल्या लोकांनी हे केल्यावर मग मान हे आम्हाला दिले आईनं.
ज्या पद्धतीने सांगत आहेत की त्या पद्धतीने की आई अंबाबाईचं जे आहे हे चंदूर हे माहेर म्हणून यांच्याकडे माहेरचा मान.
गेली.
दरवर्षी तुम्ही या अमावस्याला जे आई अंबाबाई येते त्यावेळी त्यांचा मानपान घेऊन आपण प्रत्येक वर्षी येतात.
हो हो, चार चार पिढ्याचा हे मान आहे.
आता यानंतर तुम्ही जेव्हा पुन्हा आई अंबाबाई हुपरीमध्ये तुमचा कधी मानपान असतो काय?
इशाळी आमुषा परत यात्रेला.
तर यांना माहेरचा जसं आपण म्हणतो की एका महिलेला माहेर आणि सासर दोन्ही असते, त्याच पद्धतीने आई आमच्या अंबाबाईचं माहेर म्हणून चंदूर आहे आणि हुपरी हे सासर आहे. तर चंदूरच्या भाव म्हणजे माहेरचा जे आहे त्यांना वर्षातून दोन यांच्याकडे हे सेवा करायचे किती वर्षाला आहे ते?
माझी चौथी पिढी.
आपली ही चौथी पिढी. आपलं नाव सांगा साहेब.
चौथी. बाळासो बचाराम शिंगे.
आपण 4 वर्षाला शिंग वाजवत आहे आई अंबाबाई सेवेसाठी.
चौथी पिढी.
चौथी पिढी, 4 पिढ्या झाल्या हिने आपली आई अंबाबाई सेवा करतायत. आज या पंचगंगेच्या तीरी आई अंबाबाईचा शाही सोहळाचा कार्यक्रम चालू आहे. ह्या कार्यक्रमासाठी ज्या आई अंबाबाईचा जे माहेर जे म्हटलं जातं चंदूर, त्या चंदूरचे पाटील आज या कार्यक्रमात हजर आहेत. त्यांना तो मान कसा कसा व किती वर्षापासून चालू आहे, किती पिढी आहे, हे आपण त्यांच्यावर जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार, मी चंदूरचं गावकुमार पाटील, संजय पाटील. आमचे चंदूरचे आमची आई अंबाबाई ही रुसून हुपरीला आली म्हणतात. पूर्वीची ही कथा आहे आणि त्यावेळा मग नंतर आमच्या गावातल्या लोकांनी हे केल्यावर मग मान हे आम्हाला दिले आईनं.
ज्या पद्धतीने सांगत आहेत की त्या पद्धतीने की आई अंबाबाईचं जे आहे हे चंदूर हे माहेर म्हणून यांच्याकडे माहेरचा मान.
गेली.
दरवर्षी तुम्ही या अमावस्याला जे आई अंबाबाई येते त्यावेळी त्यांचा मानपान घेऊन आपण प्रत्येक वर्षी येतात.
हो हो, चार चार पिढ्याचा हे मान आहे.
आता यानंतर तुम्ही जेव्हा पुन्हा आई अंबाबाई हुपरीमध्ये तुमचा कधी मानपान असतो काय?
इशाळी आमुषा परत यात्रेला.
तर यांना माहेरचा जसं आपण म्हणतो की एका महिलेला माहेर आणि सासर दोन्ही असते, त्याच पद्धतीने आई आमच्या अंबाबाईचं माहेर म्हणून चंदूर आहे आणि हुपरी हे सासर आहे. तर चंदूरच्या भाव म्हणजे माहेरचा जे आहे त्यांना वर्षातून 2 वेळा पोच केला जातो. आज या इसाळ्या अमावस्या आणि ज्यावेळा अंबाबाई यात्रा असते अनुराधा नक्षत्रावर त्यावेळी, त्याचबरोबर आता जे हुपरीचे जे माहेर सासर म्हणतात ते सासर म्हणजे आमचे हुपरी गाव व हुपरी गावचे पाटील जे आहेत त्यांच्याशी विचारून घेऊया आपण पुढे.
या अंबाबाईचा इतिहास सांगायचा झाला तर खूप मोठा आहे. फार फार पूर्वी म्हणजे 350 वर्षाच्या पेक्षा पूर्वीची घटना ही. आमचे खापर पंजोबा किंवा त्यांचेही वडील असतील, त्यांच्या स्वप्नात देवी यायची आणि ती सांगायची, पाटील मला इथून घेऊन चला, पाटील मला इथून घेऊन चला. मग त्यांनी एक गावकऱ्यांची एक मीटिंग बोलवली आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरलं की तुम्हाला जे स्थळ दिसतंय स्वप्नात तिथं आपण शोध घेऊया. मग हे नदीकाठचं क्षेत्र दिसत होतं त्यांना स्वप्नामध्ये. मग या नदीपात्रामध्ये ते शोध घेताना ती मूर्ती आढळून आली. मग पलीकडे गाव चंदूर लागलं. मग काय झाला विषय, ती मूर्ती जी आहे ती एका रथामध्ये ठेवली, घोड्याच्या रथामध्ये. आणि असं ठरलं, ती मूर्ती जर का हुपरीला आली तर चंदूरला माहेर सामान आणि चंदूरला गेली तर हुपरीला माहेर सामान. आणि तो रथ हुपरीकडे आला, त्यामुळे चंदूरला माहेर सामान मिळाला आणि हा मान इथं हुपरीला आणि हे उगमस्थान आहे. हा.
तर बघा, हे आई आई अंबाबाईचे पंचगंगा नदी उगमस्थान आहे की लोक असं झाले की दोन्ही गावची लोक म्हणाले की आई अंबाबाई न्यायचं कोणीकडं, तर त्यावेळी गावकऱ्यांनी सांगितले की आई जी रथा एक घोड्याच्या रथामध्ये आई अंबाबाईला ठेवा, ज्या बाजूला रथ जाईल त्या बाजूची आई अंबाबाई आणि दुसरी बाजू राहील त्याला माहेरचा मान. ह्या पद्धतीने आपल्याला पडलं. त्याचबरोबर ह्या आई अंबाबाईची कायमस्वरूपी सेवा करणारे गणेश गुरव साहेब आहेत, त्यांच्याशी पण आपण आई अंबाबाईच्याबद्दल माहिती जाणून घेऊया. साहेब, आपण माहिती सांगू.
हां, माझं नाव गणेश श्रीराम स्वामी. आता पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या हुपरीच्या अंबाबाईची ही आख्यायिका आहे. अंदाजे शिवकालीन हे आपलं मंदिराचे इतिहास आहे आणि आमची आता सध्या 13वी पिढी ह्या सेवेत कार्यरत आहे. पंचगंगा नदी हुपरी आणि चंदूर या दोन्ही गावाच्या मधून वाहत असल्यामुळे दोन्ही गावाच्या ग्रामस्थांनी हा पंचगंगा विषय अमावस्येचा सोहळा भक्तिभावपूर्वक वर्षानुवर्ष चालवत आलेला आहे आणि असा हा भक्तिभावपूर्वक सोहळा अनेक वर्ष चालत राहील. ठीक आहे.
तर आपण ही संपूर्ण माहिती घेतलेली आहे. नमस्कार साहेब, आपलं नाव काय?
बाळासाहेब चोपडे.
साहेब, आज आपण ह्या पंचगंगा तीरी तुम्ही आपण आलात आई अंबाबाईच्या उत्साहासाठी. आई अंबाबाईचे तुम्ही भाविक म्हणून आहात, तर आई अंबाबाईबद्दल आपली श्रद्धा कशा पद्धतीने, काय आपल्याला त्यांच्याकडनं हे वाटते?
प्रयागराजमध्ये जो 14 वर्षांतर कुंभमेळा भरलेला आहे, त्या कुंभमेळ्याच्या अनुषंगाने जर विचार केला तर आजच्या या विशाल तीर्थ यात्रेला फार मोठे महत्त्व प्राप्त झालेले आहे. कोल्हापूरच्या अंबाबाई हुपरी शहरासह पंचक्रोशीतील गावांची वरदानी आहे, वरदायिनी आहे. आणि या अंबाबाईचं महात्म्य एवढं आहे की जो भक्ती मनापासून करतो त्याचा नेहमीच उद्धार झालेला आहे. आणि त्या उद्धाराच्या अनुषंगानं आणि अंबाबाईच्या देवीवर असलेल्या आढळ भक्तीच्या अनुषंगानं इतके लोक इथे येतात, नदीमध्ये आपला पूजा करतात आणि शाही स्नान करून अंबाबाई देवीची आरती करून हा प्रसाद घेऊन जातात. याला फार मोठं महत्त्व फार पूर्वीपासून प्राप्त झालेलं आहे.
आता पाहता आता की आपल्याला आई अंबाबाईचं महत्त्व सांगितलं, त्याचबरोबर आजचा जे कार्यक्रम जे चालू आहे याबद्दल आपण म्हणजे म्हणा, आजचा जे तो कार्यक्रम चालू आहे, नियोजन आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
छान छान नियोजन आहे. पूर्वी थोड्या प्रमाणात होत होतं, पण आता बरेच लोक किंवा धार्मिकपणा वाढल्यामुळं बरेच लोक इकडे येतात. त्यामुळे नियोजन इथल्या मराठा मंडळाच्या आणि बाकीच्या इथल्या मंडळांनी चांगले भाविकांनी, भक्तजनांनी भरपूर मदत करून म्हणजे असं एक चांगल्या प्रकारे इथे नियोजन केलेलं आहे. प्रसाद वगैरे भरपूर मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यामुळे लोकांची इथं उत्स्फूर्त असा एक प्रतिसाद मिळतो आहे. असा आहे, असं आहे. पूर्वी एवढी लोक येत नव्हती, पण आता ह्या म्हणजे 1000, 2000, 3000च्या संख्येत यायला लागले आहेत आता, असं आहे.
दादा, आपण इथं आज आलात, ह्याच्याबद्दल आहे.
आमच्या हुपरी गावची नाही नाही आमच्या हुपरी गावची कुलदैवत म्हणून अंबाबाईची जी ख्याती आहे, त्याच्यावर एवढ्या म्हणजे गावकऱ्यांचा, गावातल्या बाहेरल्या लोकांचा पण एवढी मोठी अंबाबाईवर श्रद्धा आहे. त्या श्रद्धेपोटी दसरा, जत्रा, ही इसाळी महोत्सव एवढ्या आनंदात साजरा होतो आहे. आणि इथं जे आता या इसाळीचा म्हणून जो कार्यक्रम चालू आहे, इथं जे भक्तजनांनी जे अन्नदानाचं जे हे चालू केलं आहे छत्र, त्यालाही लोकांचा इतका उत्स्फूर्त प्रतिसाद मिळायला लागला आहे आणि लोकही त्यात आनंद घ्यायला लागल्यात. अंबाबाई सगळ्यांचा आशीर्वाद आहे अंबाबाईचा, म्हणून हे सगळं चाललं आहे, एवढंच बोलतो.
सोनिधीतून करला जातो. आता ह्यानंतर हे आई अंबाबाईची पालखी ही हुपरी शहरामध्ये नगर प्रदेशात निघेल, तर त्या ठिकाणी ठिकठिकाणी जे आई अंबाबाईचे जे स्वागतासाठी केलेले आहे ते देखील आपल्या चॅनल आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन गुडबाई, हुपरी.